कल्याण मारहाण प्रकरणानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आक्रमक झाले. मुंबई परिसर महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. अखिलेश शुक्ला तात्काळ निलंबित करण्यात आलंय असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही, मराठी माणसावरती अन्याय होऊ देणार नाही असंही मुख्यमंत्री यांनी म्हटलं. मराठी माणसाला मारहाण पोलीस कारवाई करणार असल्याचं देखील सांगितलेलं आहे आणि घर नाकारण्याचा अधिकार कुणालाही नाही, शाकाहाराच्या आधारावरती भेदभाव करता येणार नाही असंही आजच्या सभागृहामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं.
कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच होता, मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचाच राहील. कधी कधी काही नमुने चुकीचं वक्तव्य करतात, माज आणल्यासारखं करतात. अशा माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा अखिलेश शुक्ला एम टी डी सीचा कर्मचारी आहे, त्याच्यावर एफ आय आर नोंद झालेला आहे. खडक खडक पत्नीवरही दोघांवरही दोघांवरही आहे, त्याची कॉपी आहे माझ्याकडे. खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे. त्याला तात्काळ निलंबित करण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येते आहे आणि पुढील कारवाई पोलीस करतील. आज मुंबईचं सगळं रिडेव्हलपमेंट कधी झालं? त्या रिडेव्हलपमेंट मधला मराठी माणूस बिचारा कुठेतरी तीनशे स्क्वेअर फूट मध्ये बसलेला आहे आणि मोठ्या मोठ्या फ्लॅटमध्ये कोण राहत आहे त्या ठिकाणी? पण पण एक निश्चितपणे आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे, मुंबई महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आहे. या आर्थिक राजधानीमध्ये देशभरातला टॅलेंट पूल येतो आणि ते सगळे त्या ठिकाणी राहतात.